संध्याकाळी
स्वाभिमानी शेतकरी संघटनेला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा या भूमिकेवर raju shetty आजपर्यंत ठाम आहेत.
फक्त मटण एक सात काय आठ आहेत वाटतं.
या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दोन वेळा शेट्टी यांनी भेट घेतली आहे.
पूजा सकाळी उठल्या उठल्या डबा
महाविकास आघाडीत दाखल न होता आघाडीने hatkanagale त स्वाभिमानीला पाठिंबा द्यावा, राज्यात महाविकास आघाडीला स्वाभिमानीकडून पाठिंबा मिळेल अशी चर्चा यशस्वी झाल्याची माहिती आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा या भूमिकेवर raju shetty आजपर्यंत ठाम आहेत. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दोन वेळा raju shetty यांनी भेट घेतली आहे. महाविकास आघाडीत दाखल न होता आघाडीने hatkanagale त स्वाभिमानीला पाठिंबा द्यावा, राज्यात महाविकास आघाडीला स्वाभिमानीकडून पाठिंबा मिळेल अशी चर्चा यशस्वी झाल्याची माहिती आहे. hatkanagale loksabha मतदारसंघात अखेर महाविकास आघाडीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार raju shetty यांना पाठिंबा देण्याचा सकारात्मक निर्णय झाल्याची माहिती समोर येत आहे. याची अधिकृत घोषणा गुरुवारी एकवीस तारखेला होण्याची शक्यता आहे. hatkanagaleमध्ये ठाकरे गटाने उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू केल्यानंतर raju shetty यांनी शनिवारी मुंबई येथे मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख ठाकरे यांची भेट घेतली.
मग टाकल्यावर
त्या संदर्भात मंगळवारी दिल्लीत सकारात्मक चर्चा झाली आहे. आगामी loksabha निवडणुकीत कोणत्याही युती आणि आघाडीसोबत न जाता माजी खासदार raju shetty यांनी एकला चलोचा नारा दिला होता. ते आजही आपल्या निर्णयावर ठाम आहेत.
मी तू केलं
दुसरीकडे hatkanagale त तिरंगी लढत झाल्यास महायुतीचा पराभव अशक्य आहे याची जाणीव महाविकास आघाडीच्या नेत्यांना आहे. जर शेट्टी आघाडीत येत नसतील तर त्यांना पाठिंबा द्यावा या मानसिकतेत दिल्लीतील वरिष्ठ नेते आणि राज्यातील काही आघाडीतील प्रमुख नेत्यांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर गेले दोन दिवस महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांमध्ये काही निवडक जागांवर खलबते सुरू आहेत. त्यात hatkanagaleचाही समावेश आहे. ही जागा आम्हाला मिळावी आणि राजू शेट्टींनी लढावे अशी शिवसेना ठाकरे गटाची भूमिका आहे. मात्र त्याला शेट्टी तयार नाहीत. दुसरीकडे काँग्रेसने शेट्टी यांना पाठिंबा द्यावा अशी भूमिका घेतली आहे. हीच भूमिका राष्ट्रवादी पवार गटाची आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षात तुल्यबळ असा उमेदवार नाही.
त्यामुळे आघाडीसमोर शेट्टी यांना पाठिंबा देण्याशिवाय पर्याय नाही अशी स्थिती आहे. काँग्रेससोबत शनिवारी मुंबईमध्ये चर्चा झाली होती. त्यानंतर आज थेट दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडसोबत राज्यातील काही नेत्यांनी चर्चा केली. त्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार बाळासाहेब थोरात आणि आमदार satej patil
फुल असताना त्याला पिवळं प्रत्येक वेळी पिवळं दोरा बांधून द्यायचा.
या आदींचा समावेश यामध्ये आहे. या बैठकीत महाविकास आघाडीने शेट्टी यांना पाठिंबा दिला आहे असं बोललं जात आहे.
त्याला गोबर बसायला सांगतोय.